नमस्कार, मी श्रीमती शुभांगी गोसावी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळे. आपण इयत्ता दुसरीचा गणित विषयाचा भौमितिक आकार घटक अभ्यासणार आहोत. अध्ययन निष्पत्ती आहे भौमितिक आकार ओळखून त्याचे नाव, कडा व कोपरे सांगतात. चला हाताळूया भौमितिक आकार. इथे आपल्याला बॉक्स आणि कंपास दिसत आहे. त्याचा आकार पहा बरं कसा दिसतोय. तर त्याचा आकार आहे इष्टिका चिती.
पहा, या ठिकाणी आपण इष्टिका चिती आकाराचा डस्टर घेतलेला आहे. या डस्टरच्या कडा आपण पाहूयात. 1, 2, 3, 4 या झाल्या वरच्या बाजूच्या 4 कडा. आता बरोबर त्याची खालची बाजू 5, 6, 7, 8 या झाल्या खालच्या बाजूच्या. आता राहिल्या साईडच्या, वरच्या 4 खालच्या 4, 8, 9, 10, 11 आणि 12. अशा प्रकारे इष्टिकाची तिच्या 12 कडा असतात. तर कोपरे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
पुढच्या वस्तू तर तुमच्या आवडीच्या. बड्डेला वापरतात ती टोपी आणि आईस्क्रीमचा कोन. त्यांचा आकार आहे शंकू.
या ठिकाणी शंकू आकाराची एक वस्तू मी घेतलेली आहे. पहा, याचा आकार शंकू आहे. शंकू आकाराचा आपल्याला मेहंदीचा कोन, विदूषकाची टोपी अशा प्रकारच्या वस्तू असतात. तर या ठिकाणी शंकूला खालच्या बाजूला एक गोलाकार कडा असते आणि वरच्या बाजूला एक कोपरा असतो, म्हणजे एक कडा आणि एक कोपरा.
आपण घरामध्ये पाणी भरून ठेवतो ती पिंप आणि चहा पितो तो मग, त्याचा आकार असतो दंडगोल. दंडगोलालाच वृत्तचिती आकार असेही म्हणतात.
या ठिकाणी आपण दंडगोलाकृती वस्तू घेतलेली आहे. पहा, आपल्या घरी अशा आकाराचे डब्बे सुद्धा असतात. तर याला म्हणायचं दंडगोल. या दंडगोलाला वरच्या बाजूने एक गोल कडा असते आणि खालच्या बाजूने एक गोल कडा असते. तर दंडगोलाला 2 कडा असतात आणि दंडगोलाचा बाजूचा जो आकार आहे तो वक्राकार असतो. दंडगोलाला कोपरा नसतो.
पुढची वस्तू आहे चेंडू. या चेंडूचा आकार असतो गोल. चेंडू आपल्याला सगळ्यांनाच खेळायला आवडतो.
इथे पहा, गोल आकाराचा बॉल आपल्याकडे आहे. या बॉलला एकही कडा नाही आणि एकही कोपरा नाही. मुलांनो, आत्ताच आपण भौमितिक आकार पाहिले, हो की नाही? तर आता मी तुमच्यासमोर काही वस्तू ठेवल्या आहेत आणि त्या वस्तूंच्या आकारांची नावं तुम्ही मला सांगायची आहेत. चला स्टार्ट करूया आपण. हां पूर्वा, मला इष्टिकाची ती आकाराच्या वस्तू दाखव पाहूया. अरे वा, छान. बघा, दोन वस्तू तिने इष्टिकाची ती दाखवलेल्या आहेत. बरोबर आहे का रे? नक्की? ओके. आरोही, ओके ओके बाळा. आरोही, आरोही चव्हाण, मला गोल आकाराची वस्तू दाखव बघूया. अरे वा, आरोहीने बॉल दाखवला. गोल आहे का बॉल? मग गोलाला कडा असते का रे? आणि कोपरा? Very good. चला पुढे. अर्पिता, शंकू दाखव बघूया मला शंकू आकाराच्या वस्तू. अरे वा, दोन शंकू घेतलेत पहा. शंकूला कडा असते का? किती असतात कडा? एक. दाखव बघूया. अरे वा, शंकूला गोल आकाराची कडा असते. आणि कोपरा किती असतो? एक. तोही दाखवला पहा अर्पिताने आपल्याला. छान. यानंतर परी, परी दंडगोल आकाराच्या वस्तू दाखव पाहूया. अरे वा, छान. दोन वस्तू घेतल्या तिने पण पहा. ओके, तो ऑरेंज कलरचा आहे ना डब्बा, त्याच्या कडा दाखव बघूया मला आता. दंडगोलाला कडा किती असतात? कशा असतात दाखव, कुठे आहेत? एक आणि दुसरी कडा खालच्या बाजूला. आणि दंडगोलाचा आकार कसा असतो? साईडचा आकार वक्राकार आहे त्याचा, होय की नाही? तर असे आपण इष्टिकाची ती, दंडगोल, शंकू आणि गोल हे आकार आज आपण पाहिलेले आहेत.